अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद महिना सुरू आहे, त्याच्याबरोबर पुष्य नक्षत्र पण आलेलं आहे. म्हणजेच ह्या पितृपक्षामध्ये पुष्य नक्षत्र आलं आहे, जे 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवारी आहे. आपल्याला माहिती आहे की नक्षत्रांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ हे पुष्य नक्षत्र आहे आणि त्यातल्या त्यात जेव्हा ते गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य योग असा तयार होतो आणि ह्या वर्षी अवघे 4-5 महिन्यानंतर हा योग आलेला आहे. 26 तारखेला संध्याकाळी म्हणजे अगदी रात्री 11 वाजून 34 मिनिटांनी हा योग सुरू होणार आहे आणि शुक्रवारी सकाळी पहाटे 6 वाजून 12 मिनिटांनी आहे. म्हणजेच ज्यांना खरेदी करायची असेल तर ते रात्री खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की पुष्य नक्षत्रावर केलेली सोन्याची खरेदी, दागदागिन्यांची खरेदी ही आपल्यासोबत आयुष्यभर असते. ती कधी ती सोन्याची वस्तू केलेली आपल्याला मोडावी लागत नाही. आता सोनं चांदी घ्या नका घेऊ हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण हो आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. भाद्रपद महिन्यामध्ये बऱ्याच वेळा क्वचित असं होतं की पुष्य नक्षत्र आलं आहे आणि लक्ष्मी प्राप्तीची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे आणि अर्थात तुम्ही केलेल्या सेवेला तुमचे पितृदेव सुद्धा साक्षीला आहे. सेवा काय आहे व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी सेवा आपल्याला 24 दिवसाची करायची आहे. 24 दिवसाची सेवा जी 12 फुलवातींची आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना ही सेवा माहिती आहे, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी नाही आहे, ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना करायची असेल त्यांनी आवर्जून करा, मी सुद्धा करणार आहे. पण ही सेवा पहिल्या दिवशी ही सेवा पुष्य नक्षत्र तो जो काळ असतो त्या काळातच करायची असते. म्हणजेच आपल्याला गुरुवारी रात्री, लक्षात घ्या, गुरुवारी रात्री 11 11:30 नंतर ही तुम्हाला सेवा करायची आहे. गुरुवारी रात्री 11:30 नंतर ही सेवा तुम्हाला करायची आहे. 11 वाजून 34 मिनिटांनंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा त्याची आधी बेसिक तयारी तुम्ही करू शकता. पहिल्याच दिवशी फक्त रात्री सेवा करायची आहे, नंतर तुम्ही दिवसा कधीही सेवा करू शकता, कधीही. याचा अर्थ महाराजांची सेवा आपण अगदी चालता बोलता नामस्मरण करतो, स्वामी चरित्र सारामृत आपण प्रवासात वाचन करतो, पण याचा अर्थ असा नाही की ही सुद्धा सेवा आपल्याला कधी कुठे केव्हाही करायची नाही. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्याचे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. बघा, पहिल्या दिवशी आपल्याला जी पणती, जी वाती, आता खरं तर असं सांगितलं जातं की चांदीची तुमच्याकडे निरंजन असेल तर त्या चांदीच्या निरंजनवरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांच्याकडे चांदीचे निरंजन नाहीये मग त्यांनी सेवा करायची नाही का, असं अजिबात नाही आहे. तुमच्याकडे अगदी पणती जरी असली चांदीची किंवा तांब्याची, पितळीची, जी पणती असते, जी आपली वातीचं, जी आपण फुलवातीसाठी जी समई असते, जो दिवा असतो, तो तुमच्याकडे चांदीचा, पितळीचा किंवा ब्रासचा कुठलाही असेल तरी चालेल, पण अगदी नाहीच आहे तर तुम्ही छानपैकी पणती घ्या. पणती मोठी घ्या. आता मोठी का घ्यावा ते पण तुम्हाला सांगते. चांदीची निरंजन एवढीशी असेल तर ती घेण्यात अर्थ नाहीये, कारण नंतर तुम्हाला सांगते की त्याच्यासाठी काय आहे. ज्या महिलांना माहिती आहे त्यांना ह्या गोष्टी माहिती, पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते. कारण त्याच्यामध्ये 12 फुलवाती ठेवायच्या. मग त्या 12 एवढीशी जर निरंजन असेल आपलीशी एवढीशी छोटीशी, त्याच्यामध्ये कसं बसेल, म्हणून पणती तुम्ही अगदी मातीची पणती घेतली तरी चालेल. आता तुम्हाला सांगते, चांदी ही शुक्राचं प्रतीक आहे. शुक्र म्हणजे काय? लक्झरी आयुष्य. माता लक्ष्मीला चांदी अतिशय प्रिय आहे, पण ज्याच्याकडे नाही मग ती काय त्याच्याकडे जाणार नाही का? असं अजिबात नाही. घरात जी वस्तू असेल त्याने घ्या, अजिबात खर्च करू नका. ज्यांची इच्छा असेल खरेदी करायची, ज्यांची यथाशक्ती असेल ते आणू शकता. काय काय करायचं आहे, गुरुवारी रात्री, गुरुवार संपणार ती रात्र बरं का, बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं, सांगून सुद्धा महिलांना कन्फ्युजन होतं, म्हणून सांगते गुरुवारी रात्री 11:34 ही सेवा करायची आहे. पहिले कशी सेवा करायची ते तुम्हाला सांगते. फुलवाती भरपूर असतात आपल्या घरात, फुलवात करायची आणि त्याच्यात तूपच टाकायचं. आता आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची आहे, मग ताई तेल टाकलं तर चालेल का? नाही, शुद्ध गाईचंच तूप टाकायचं. शुद्ध गाईचं तूप माता लक्ष्मीला प्रिय असतं. ज्यांच्या घरात शुद्ध गाईचं तूप नाही आहे किंवा ज्या व्यक्ती गाईचं तूप तुम्ही घेऊ शकत नाही, घरात जे आपण ज्या घर आपण ज्या घरात म्हणजे आपल्या घरात जे काही तूप बनलं जातं, मग ते म्हशीचं असलं पण घरगुती तूप, घरात बनलेलं तूप तुम्हाला वापरायचं. गायचं असेल तरी चालेल, ते तो अतिशय उत्तम, पण नसेल जर परिस्थिती नाही आहे तर तुम्ही घरातलं तूप वापरू शकता. म्हणून भरपूर फुलवाती तयार तयार करून ठेवा. पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 26 तारखेला गुरुवारी 11:34 एक फुलवात घ्यायची, वात जाळायची म्हणजे फुलवात पेटवायची आणि सेवेला सुरुवात करायची. सेवा काय ते नंतर सांगते. पहिल्या दिवशी एक वात, एक वात ती जळाली म्हणजे ती संपूर्ण वात जळूपर्यंत आपल्याला ती सेवा करायची. पण गुरुवारी एक वात येणार, शुक्रवारी 2 वात येणार, शनिवारी 3 वात येणार, रविवारी 4 वात येणार, सोमवारी 5 वाती येणार. म्हणजेच काय, गुरुवारला 1 वात, 2 वात, 3 वात, 4 वात, 5 वात, क्रमशः 12 वाती तुम्हाला जाळायच्या आहे. गुरुवारी सुरुवात करायची, प्रत्येक दिवशी एक एक वात त्याच्यामध्ये ऍड करत राहायची. समजलं असेल, एक वात ऍड करायची. 12व्या दिवशी 12 वाती येणार, 13व्या दिवशी पण 12 वाती करायच्या. 13व्या दिवशी 12 वाती, त्याच्यानंतर 12व्या दिवशी 11 वाती, 11व्या दिवशी 12व्या दिवशी हे बघा 13व्या दिवशी 12 वाती येणार, त्याच्याबरोबर 12व्या दिवशी आपल्या पण 11 वाती येणार. म्हणजे जसं आपण चढता क्रम लावतो त्याच पद्धतीने आपल्याला उतरता क्रम सुद्धा लावायचा आहे. म्हणजेच पहिल्या दिवशीपासून ते 12 दिवशीपर्यंत एक एक वात वाढवत जायची, त्याच्यानंतर 12 दिवशी 12 वाती होणार, 13व्या दिवशी सुद्धा तुम्हाला 12 वाती करायच्या आहे. आणि 13वा दिवस झाला, मग 14व्या दिवशी तुम्हाला 11 वाती करायच्या आहे. 15व्या दिवशी तुम्हाला 10 वाती करायच्या आहे. 16व्या दिवशी तुम्हाला 9 वाती करायच्या आहे. चढता क्रम आणि उतरता क्रम ह्याप्रमाणे तुम्हाला वाती जाळायच्या आहे. वाती जाळताना पहिल्या दिवशी एक वात जळणार, सगळी वात जळत नाही. त्याची छोट तरी जो खालचा भाग असतो कापसाचा, तो कापूस आपला उरतोच, तो उचलायचा एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा छोट्या डबीमध्ये भरून ठेवायचा. संपूर्ण सेवा होईपर्यंत जिथे जे काही निर्माल्य आहे ते तसंच ठेवायचं. आता समजा पहिल्या दिवशी मी एक वात जाळली, ती संपूर्ण जळणार नाही, थोडीशी ती दिवा शांत झाला की थोडंसं गार झालं की ती काढून किंवा अगदी दुसऱ्या दिवशी काढून ठेवली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी 2 वाती जाळणार, संपूर्ण जाळल्या तर ठीक आहे, जेवढी काही उरते ती काढून ठेवायची. या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण वाती जाळायची आहे. सेवेचा टाइम एकच असावा. पहिल्या दिवशी आता पुष्य नक्षत्र रात्री आला आहे म्हणून तुम्हाला रात्री सेवा करायची आहे. रात्री म्हणजे अगदी 12:30 ते तुम्ही सकाळी 6:12 सुद्धा करू शकता. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर, शुक्रवारी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून सुद्धा सेवा करू शकता, कारण तेव्हा पुष्य नक्षत्र असणार आहे. ज्यांना रात्री सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी शुक्रवारी पहाटे ही सेवा सुद्धा तुम्ही करू शकता, हरकत नाही. आता सेवा काय करायची ते पण महत्वाचं आहे. आता पहिल्या दिवशी आपण रात्री करणार किंवा पहाटे करणार. आता समजा बघा, तुम्ही जर गुरुवारी सेवा केली मग तुम्हाला शुक्रवारी पण तुम्हाला सेवा करावी लागेल. पण ज्यांनी शुक्रवारी पहाटे ही सेवा केली 6:12 त्याच्या आत तुम्हाला सेवा करायची. मी तर सांगेल तुम्ही गुरुवारी सेवा करा आणि नाही शक्य होतं मग शुक्रवारी करा. मग शुक्रवारी एक वात आली तर शनिवारी दुसरी वात येईल. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा, त्याच्यामध्ये श्री सुक्तम. श्री सुक्तम एकदा म्हणायचं फलश्रुती सहित. श्री सुक्तम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा. संस्कृतमध्ये छोटा आहे, प्राकृतमध्ये मोठा आहे. ओम नमोजी हेरंबा सगळा देतू प्रारंभा हे प्राकृत आहे. संस्कृतमध्ये व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत्ममित विक्रमा एकच वेळा म्हणायचं. एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 16 वेळा कुबेर मंत्र. कुबेर मंत्र ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः हा मंत्र आहे. ज्यांना कुबेर मंत्र खूप मोठा वाटत असेल त्यांनी ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः ह्या मंत्राचा जप करावा. हे झालं 16 वेळा नवारणव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चय 16 वेळा आणि एक माळ महाराजांची श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. बापरे, एवढी सेवा अजिबात नाही. या सगळ्या सेवाला तुम्हाला अगदी 10 ते 12 मिनिटं लागणार आहे. एक माळ कुठली सेवा करताना गुरुच्या साक्षीने आणि गुरुंना सोडून कुठली सेवा कधी फळीत जात नाही, म्हणून आपल्याला एक माळ महाराजांची करायची आहे.
सेवा तुम्हाला समजली असेल. आता नियम सांगते. अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. या सेवेला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागत नाही. जो सेवा करणार आहे त्याचा मांसाहार वर्ज्य, त्याचं परान्न वर्ज्य. परान्न म्हणजे काय? दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. ताई आम्ही पितृपक्षात जाणार आहे, आम्ही पितरांचं खाऊ शकतो का? तुम्ही सेवा करत आहात तर तुम्ही कटाक्षाने पाळावं, बाकी तुमची इच्छा. आणि जर खूपच अर्जन्सी असेल तर मग काय करावं? परान्न खाताना खरं सांगू का, परान्नातून ना खूप दोष लागतात, म्हणून तुम्ही पाळावंच. बाकी तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा, पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही परान्न खाऊच नका. पण अगदी जवळच आहे की जावंच लागेल तर अन्न खाताना 3 वेळा गायत्री मंत्र बोलावा, मग ते परान्न तुम्ही खाऊ शकता. पण तरी सुद्धा दोष लागतोच, हे पण तुम्हाला सांगते. हा, तर परान्न वर्ज्य, कांदा लसूण खाऊ शकता, मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आता या 24 दिवसामध्ये मासिक धर्म आला तर काय करायचं? अर्थात मासिक धर्म येणारच आहे. त्या मासिक धर्माचे 4 ते 5 दिवस, जेवढा दिवस तुम्हाला त्रास होतो तेवढा दिवस तुम्हाला सेवा थांबवायची आहे. नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. मध्ये सुतक आलं तर सुतकाचे 12-13 दिवस थांबवायचे, नंतर करू शकता. अगदी ज्यांना गुरुवारी मासिक धर्म सुतक पेटाळ आला आहे त्यांनी सेवा करायची नाही. ताई पहिल्या दिवशी मुलाने, मुलीने, नवऱ्याने केली तर चालेल का? नंतर आम्ही करू शकतो, हरकत नाही, करू शकता. ही सेवा खूप जास्त प्रभावी आहे. स्वतः टचवूड मला अनुभव आलेला आहे या सेवेचा आणि दरवर्षी मी ही सेवा पुष्य नक्षत्राला करते. मागे एकदा दोनदा जमलं नाही, कारण अर्थात ते त्याच दिवशी माझी डिलिव्हरी झाली होती म्हणून बाळामुळे करता नाही आलं. पण जेव्हापासून ही सेवा समजली आहे तेव्हापासून मी न चुकता ही सेवा करते आणि ह्या सेवेचे तगडे अनुभव आहेत. सेवा करा, सेवा करा. सगळ्यात महत्वाचं, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, अष्टलक्ष्मी, 8 प्रकारची लक्ष्मी घरात धन धान्य सुख समृद्धी आयु आरोग्य भरभराट नांदते, ही सुद्धा लक्ष्मी आहे. घरात खूप पैसा येणार, मग त्याच्याबरोबर अजून आपल्याला टेन्शन पण येणार, आपला अजून काहीतरी आजार पण लागणार, घराची शांतता आपली हरवून जाणार. त्या लक्ष्मीला किंमत नाही. घरात कमी पैसा आला, आमच्याकडे जेवढी लक्ष्मी आहे तेवढीच ठेव, त्याच्यामुळे वाढ झाली तरी चालेल, पण कमी नको व्हायला. ज्याला आपण म्हणतो ना, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा आहे. आवर्जून करा. एक तर गुरुपुष्यामृत योग फार कमी वेळेस येतो आणि ह्या पितृपक्षात आला आहे, तर आपण भाग्यवान आहोत. जास्तीत जास्त सेवा करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.